नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर talathi factory आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर तलाठीमध्ये GSचा सब्जेक्टचं प्रिपरेशन करताना जे 25 प्रश्न असणार आहेत 50 गुणांसाठी, तर यामधील कोणत्या टॉपिकवर भर द्यायचा आहे तो GSचा पूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तो तुम्ही जर चेक केला नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. त्यासोबतच जो जॉग्राफीचा पार्ट आहे, आता जॉग्राफीमध्ये कोणत्या सब्जेक्टवर तुम्हाला मुख्य भर, सब्जेक्टमध्ये कोणत्या सब टॉपिक्सवर मुख्य भर द्यायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसे की भूगोलाचा अभ्यास करताना, आता भूगोलाचा तुम्ही अभ्यास करताना मुख्यतः जो आहे, जसे की आपण चालू घडामोडीवरती किती प्रश्न आहेत, त्यानंतर सायन्सवरती किती प्रश्न आहेत, अशा प्रकारे आपण अनालिसिस केलेलं. तर यामधील भूगोलावरती कशा प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेला आहे हे PYQच्या अनालिसिसद्वारे आपण हे टॉपिक बघणार आहोत. आता भूगोलामध्ये तुम्हाला 3 ते 4 हे प्रश्न जे असतील ते एक्झाममध्ये बघायला मिळतील. तर मोस्ट ऑफ हाच जो आहे 3 ते 4चा जो रेशो आहे तो आतापर्यंत फिक्स राहिलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला जे आहे सर्वात इम्पॉर्टंट आहे लोकसंख्या. आता यावरती जर तुम्ही क्वेश्चन पेपरचा अनालिसिस केला असेल तर तुम्हाला समजेल की लोकसंख्यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये जो तलाठीचा प्रत्येक पेपर शिफ्ट वाईज झालेला आहे त्या प्रत्येक शिफ्टमध्ये तुम्हाला क्वेश्चन बघायला मिळेल लोकसंख्यावरती. त्यामधील पण मेजर टॉपिक हा लिंग गुणोत्तरचा आहे. तर लोकसंख्येमध्ये लिंग गुणोत्तरवरती तुम्हाला जास्त प्रश्न विचारले जातात. त्यानंतर जे आहे जातीय जनगणना आहे, ठीक आहे, त्याच्यामध्ये विचारलं जातं की धर्मनिहायची जात जनगणना झालेली आहे, त्यामधील कशी लोकसंख्या आहे त्यावरती सुद्धा विचारलं आहे, किती टक्के आहे त्यावरती सुद्धा विचारलं गेलेलं आहे. अजून एक्सपेक्टेड काय आहे, पहिली जातीय जनगणना कुठे झाली, ठीक आहे, त्यानंतर असणारं राज्य कोणतं आहे, यावरती तुम्हाला थोडा करंट बेस किंवा फॅक्ट बेस क्वेश्चन विचारायचे झाले तर हा तुम्हाला पार्ट माहीत असणं गरजेचं आहे. लिंग गुणोत्तर तुम्हाला भारत महाराष्ट्राचं त्याच्यानुसार 933 वरून कसा प्रकार 943 झालेला आहे, 922 वरून 929 या प्रकारचा जो आकडा आहे लिंग गुणोत्तरचा, बाल लिंग गुणोत्तर आहे, बालकांचं लिंग गुणोत्तर 0 ते 6 वयोगटातलं ते लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला लोकसंख्येचा जो पार्ट करताय तेव्हा या टॉपिकवरती मुख्य भर द्यायचा आहे. त्यानंतर कोणता पार्ट आहे, राष्ट्रीय धोरण येतं पॉप्युलेशनमध्ये सर्वात इम्पॉर्टंट राष्ट्रीय धोरण. तर हे जे आहेत राष्ट्रीय धोरण लक्षात ठेवताना 2000चं, त्यानंतर 2002चं, जे 2000चं धोरण होतं त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं, हम दो हमारे दो या प्रकारे जे होतं जो निश्चिती करण्यात आलेली. अशा प्रकारे जो पॉप्युलेशनचा पार्ट आहे तो मुख्यतः तुम्हाला भर द्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला करताना भारत प्लस महाराष्ट्र, तर एक तरी प्रश्न तुम्हाला 3 ते 4 मधील एक तर प्रश्न तुम्हाला इथे फिक्स होतो तुमचा. नेक्स्ट जो क्वेश्चन आहे वन वनांवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता हा जो टॉपिक आहे त्या टॉपिकला धरून वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न क्रिएट केले जातात शिफ्ट वाईज. तर त्यानुसार तुम्हाला जे प्रश्न प्रिव्हियसला आलेले आहेत ते टॉपिकला सगळ्यात पहिले भर द्यायचा आहे. वनांचा अभ्यास व्यवस्थित करायचा आहे, भारतातील, महाराष्ट्रातील. ठीक आहे, सर्वाधिक जास्त वनांचं प्रमाण, सर्वाधिक कमी वनांचं प्रमाण, त्यानंतर अभयारण्याचं प्रमाण, अभयारण्य कुठे आहे त्यानुसार, त्याच्यानंतर जसं की जे आपले गुगलचा पेनतास अशी ट्रिक होती, राष्ट्रीय अभयारण्य आहेत ती लक्षात ठेवायची आहेत. राष्ट्रीय अभयारण्य कोणते आहेत, किती आहेत, महाराष्ट्रात किती आहेत, त्यांचा जो सिक्वेन्स आहे तो लक्षात ठेवायचा आहे. कुठल्या कुठल्या राज्यामध्ये आहेत तो पार्ट ठेवायचा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तो पार्ट लक्षात ठेवायचा आहे. यावरती प्रश्न विचारलेलेच आहेत हमखास. सेकंड, तुम्हाला मेजर जे टॉपिक आहेत ते इम्पॉर्टंट आपण बोलणार आहोत. त्यानंतरचा थर्ड टॉपिक येतो की जे आहे खनिज संपत्ती. तर खनिज संपत्तीवरती एक प्रश्न मोस्ट ऑफ जे पाठीमागचे प्रिव्हियस शिफ्ट जेवढाही झालेला आहेत त्यामध्ये प्रश्न बघायला मिळते. खनिज संपत्तीचा पार्ट करून जाणं एक्सपेक्टेड आहे. नेक्स्ट जो आहे की आता कोकणचा पार्ट, कोकण रिजनवरती क्वेश्चन असतात, पश्चिम घाटावरती स्पेसिफिक प्रश्न असतात. ठीक आहे, आणि वनांचा आता जेव्हा तुम्ही कराल तर खारफुटी वने, त्याच्यानंतर कोणत्या क्षेत्रामध्ये जे वनांचे प्रमाण कसे आहे, त्या वनां सदाहरित वने, उष्णकटिबंधीय सदाहरित वने, त्या रिलेटेडचा पार्ट करून जाणं एक्सपेक्टेड आहे. या टॉपिकवरती ॲनालिसिसनुसार जे क्वेश्चन आलेले आहे त्याबद्दलच आपण बोलत आहोत. ठीक आहे, तर त्यामुळे कोकण, पश्चिम घाट जो आहे, त्यानंतर विदर्भ. आता इथे लक्षात ठेवताना कसं पार्ट लक्षात ठेवणार आहात की कोकणचा जो आहे सर्वाधिक पावसाचा प्रदेश आहे, त्यानंतर मावळ येतो, त्यानंतर इकडे जसजसं जाऊ आपण पश्चिमेकडून जसजसं पूर्वेकडे जाऊ पावसाचं प्रमाण कमी कमी होत जातं. आणि एकदम विदर्भाचा जेव्हा गोंदिया पार्ट आहे, नागपूरपासून गोंदिया पूर्व भाग जो आहे, विदर्भाचा पूर्व भाग जो आहे तिथे कसं आहे पावसाचं प्रमाण जास्त आहे. तर या रिलेटेड तुम्हाला पर्जन्यासोबत अभ्यास करायचा आहे जेव्हा तुम्ही अभ्यास करताय. त्यामुळे प्रादेशिक भूगोल हा सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे. प्रादेशिक भूगोल करताना जरी तुम्ही भारताचा प्रादेशिक भूगोल नाही केला तरी तुम्हाला एक्झामला जाताना यातले बऱ्यापैकी जॉग्राफीचा पूर्ण अभ्यास करायचा आहे. मेजर टॉपिक जे इम्पॉर्टंट प्रायोरिटी बेस आहे त्याबद्दल बोलतोय. तर प्रादेशिक भूगोलमध्ये तुम्हाला महाराष्ट्राचा टॉपिक सर्वात इम्पॉर्टंट आहे. Then येतं की जो आहे भारताचा प्लस महाराष्ट्राचा, यावरती एक क्वेश्चन आहेच. जर तुम्ही अनालिसिस पेपर केला असेल व्यवस्थित तर तुम्हाला हे जे अनालिसिस आहे ते व्यवस्थित कळेल. यामध्ये प्रशासकीय जो भूगोल आहे तर एक प्रश्न या 3 ते 4 प्रश्नामध्ये या मेन टॉपिकवरती सगळीकडे आहेत. प्रशासकीय भूगोलावरती प्रश्न विचारलेला आहे. सर्वाधिक पावसाचे ठिकाण कुठे आहे जगातील, तर मौसिनरामचा जो आहे त्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला. त्यामुळे अशा रिलेटेड बऱ्यापैकी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. अभयारण्यमध्ये विचारलेलं बर्डा अभयारण्य गुजरातमध्ये जे आहे त्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला. त्यानंतर जातीय जनगणनामध्ये जे बौद्ध धर्मीय आहे त्यांची भारतामधील संख्या किती टक्के आहे त्यावरती प्रश्न विचारण्यात आले. तर अशा प्रकारे तुम्हाला फॅक्ट बेस्ड क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे हे जे मेजर टॉपिक आहेत ते तुम्हाला करून जाणं एक्सपेक्टेड आहे. आणि मग तुम्हाला त्यासोबतच काय करायचं आहे, जे इतर आहेत जसे की नद्या आहेत, धरणे आहेत, नंतर जे इतर जो पार्ट उरतो की तुम्हाला आता धरणांना तिथून ज्या नद्यांना जोडताना कोणते कोणते शहरे लागतात त्या रिलेटेड आहे, समान नावाची शहरे जी आहेत त्या रिलेटेड हा अदर पार्ट आहे. पण पहिले तुम्हाला भारताचा प्रशासकीय आणि महाराष्ट्राचा प्रशासकीय प्रादेशिक भूगोल करायचा आहे. त्यानंतर वने, अभयारण्य आणि जे खनिज संपत्ती, कोकण, लोकसंख्या, जाती जनगणना, अभयारण्य हा पार्ट करून जाणं एक्सपेक्टेड आहे. त्यामुळे त्यासोबतच जे आहे talathi factory talathीची जी बॅच आहे ती सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला जो मेजर पार्ट आहे 50% मराठी आणि इंग्रजीचा ते स्वतः बाळासाहेब शिंदे तुमचा कव्हर करून घेणार आहेत. सरांकडून हा पार्ट जो आहे तो कव्हर करून घेतला जाणार आहे. आणि त्यासोबतच सरांची जी टीम आहे त्यांच्याद्वारे जो इतर पार्ट आहे GSचा आणि गणित बुद्धिमत्ताचा तो कव्हर करून घेतला जाणार आहे. या बॅचमध्ये जे ॲडमिशन घेणार आहेत त्या विद्यार्थ्यांना talathi factoryचा जो ठोकळा आहे तो उपलब्ध करून दिला जाणार आहे. तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता 9226018181 किंवा जे आपलं ॲप आहे talathi factory by Balasaheb Shinde sir त्यांचं तुम्ही ॲप जे आहे आपलं ते डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला तुम्ही जाता जाता लाईक करा, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन जे नोटिफिकेशन्स येतील ते अपडेटमध्ये राहता येईल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओ.